एक्सपिरियन्स ऐकला की वाडीमध्ये छानपैकी गोड गोड असतं, मस्त पेढे असतात. गोड पेढे खाल्लं की आपली जीभ गोड होते, आपलं मन तृप्त होतं आणि आपल्याला वाटतं की दिवस सगळा गोड आहे. म्हणजेच काय की कुठलाही शुभ कार्यक्रम असू दे, कुठलीही गोष्ट चांगली झाली तर आपण पेढे देऊन तोंड गोड करत असतो. कुठल्याही चांगलं लग्न ठरलं किंवा एका बाळाचा जन्म झाला, नोकरी मिळाली तर पेढे देतो आणि तोंड गोड करत असतो. ते तोंड गोड करणं, पेढे देणं म्हणजे काय की तो क्षण एन्जॉय करणं, तो प्रसंग एन्जॉय करणं, मिळालेलं यश एन्जॉय करणं, ते आनंद एन्जॉय करणं. मग हे फक्त आयुष्यामध्ये वर्षातून एकदा, दहा वर्षातून एकदा, बऱ्याच वर्षातून एकदा असं होतं का? नाही, ते प्रत्येक क्षण रोजच्या रोज एन्जॉय करता आला पाहिजे. म्हणजेच काय की रोज पेढा खाता आला पाहिजे. मग तो पेढा हा खव्याचा नाही, तो पेढा असावा लागतो समाधानाचा, तो पेढा असावा लागतो आनंदाचा, तो पेढा असावा लागतो यशाचा, तो पेढा असावा लागतो की आपण ठरवलेलं ध्येय साध्य केलेल्याचा. रोज पेढा खायला मिळालं तर किती छान वाटेल ना. म्हणजे रोजच आनंद आहे, रोजच सुख आहे, रोजच समाधान आहे. आणि त्यासाठी काय करावं लागतं? त्यासाठी थोडासा आपल्यामध्ये बदल करावा लागतो. तो विचारांमध्ये असेल, आपल्या लाईफस्टाईलमध्ये असेल, तो आहारामध्ये असेल, तो बदल करता सुद्धा आला पाहिजे आणि तो बदल स्वीकारता सुद्धा आला पाहिजे. आणि तो बदल करायचा असेल तर काय करावं लागतं? तुम्हाला माहिती आहे की नदी ओलांडून दुसऱ्या किनाऱ्यावरती जाण्यासाठी पहिला किनारा हा सोडावा लागतो. जोपर्यंत तुम्ही पहिला किनारा सोडत नाही, त्या पाण्याच्या प्रवाहातून पलीकडे जात नाही, तोपर्यंत दुसरा किनारा मिळत नाही. पण आपल्या आयुष्यामध्ये असंच असतं, आपल्याला नेहमी दुसऱ्या किनाऱ्यावरती पोचायचं असतं. म्हणजेच काय की यशस्वी व्हायचं असतं, ध्येयापर्यंत पोहोचायचं असतं, आपल्याला छानपैकी आयुष्य जगायचं असतं, पण पहिला किनारा आपल्याला सोडता आला पाहिजे. पहिला किनारा म्हणजे काय की स्वतःमध्ये बदल करता आलं पाहिजे, स्वतःला थोडंसं पुश करता आलं पाहिजे. आपण सगळ्यांना पुश करत असतो, ढकलत असतो, पण स्वतः पाठीमागं राहत असतो. कधी कधी आपण सुद्धा त्याच्यासोबत जाणं, स्वतःला पुश करणं खूप गरजेचं आहे. आणि स्वतःला पुश करण्यासाठी काय लागतं की थोडासा बदल लागतो. थोडा बदल केला की माणूस खरंच आपलं आयुष्य बदलतं. मला सांगा, पैसे खर्च करत असताना माणूस किती विचार करतो? बरं, पैसे थोडे असतील तरी तो खर्च करत असताना विचार करतो, आणि पैसे खूप सारे असले तरी तो कुठं खर्च करायचा, किती करायचा. आणि मला सांगा, पैसे खर्च करत असताना आपण किती जपून करतो? आपण अवाजवी करतो का? नाही करत. बरं, पैसे खर्च करत असताना ते पैसे कुठं खर्च करत असतो? ते पैसे आपण वस्तूंवरती खर्च करत असतो. का वस्तूंवरती खर्च करत असतो? कारण ती वस्तू ही आपल्याला आनंद देत असते, पण तो क्षणिक आनंद असतो, काही काळासाठी आनंद असतो, दीर्घ काळासाठी नाही. मग पैसे खर्च करत असताना आपण कपड्यांवरती करतो, वस्तूंवरती करतो किंवा कुठेतरी बाहेर फिरायला गेल्यानंतर करत असतो. पण तेच पैसे स्वतःच्या आरोग्यावरती खर्च करायला लागले तर काय वाटतं बरं? स्वतःच्या आरोग्यावरती खर्च करत असताना मनाला खंत पण वाटत असते आणि दुःख पण होत असतं. का? कारण स्वतःच्या आरोग्यावरती पैसे खर्च करत असताना ते जास्त खर्च होत आहेत याचा विचार करतो. पण गाडी घेताना त्या गाडीची किंमत जास्त आहे, सोनं घेत असताना त्या सोन्याची किंमत जास्त आहे याचा विचार आपण करत नाही. पण औषधं घेत असताना, हॉस्पिटलला जात असताना, चांगलं चुंगलं खाण्यासाठी खर्च करत असताना आपण त्या पैशाचा विचार करतो. म्हणजेच काय की जी वस्तू आज उद्या खराब होणार आहे, ती निघून जाणार आहे, ती काही काळासाठी आहे, तरी सुद्धा आपण त्याचा विचार करत नाही, पैसे खर्च करत असतो. पण आपलं आरोग्य, आपल्याला शंभर वर्ष जगायचं आहे, आपल्याला निरोगी जगायचं आहे, आपल्याला चांगलं जगायचं आहे, हे करत असताना आपण पैशाचा विचार करत असतो. म्हणजेच काय की पैसे खर्च करत असताना विचार करतो. दुसरी महत्वाची गोष्ट, माणसा माणसाला आयुष्यामध्ये खूप चांगलं मिळावं, चांगलं असावं आयुष्य, हे सगळं मान्य आहे. मग जसं आपण पैसे खर्च करत असताना, वस्तू घेत असताना विचार करतो, त्यावेळेला दुसरी महत्वाची गोष्ट आपण विसरून जातो. दुसरी महत्वाची गोष्ट कोणती आहे? तर दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे वेळ. मला सांगा, वेळ खर्च करताना विचार करतो आपण? मोबाईल जेव्हा हातात येतो, रील्स आपण स्क्रोल करत असतो, त्याच्यामध्ये दोन दोन तास, तीन तीन तास जात असतात. त्या वेळेचा कधी आपण विचार केला आहे का की वेळ कसा चाललेला आहे? बरं, काम करून येतो, ठरलेली कामं असतात, दिवसभर काम करायचं, नोकरीला जायचं, परत संध्याकाळी यायचं, फ्रेश व्हायचं, छानपैकी जेवायचं आणि त्या टीव्ही वरती टीव्ही समोर बसून सोडायचं. मग तिथं आपला किती वेळ जातोय, तिथून आपल्याला किती आउटपुट मिळतंय, त्यातून आपण किती प्रोडक्टिव्ह वेळ, किती चांगला वेळ आपण खर्च करतोय, याचा आपण कधी विचार केलेला आहे का? नाही. प्रत्येकाला चोवीस तासच मिळाले मिळालेले आहेत. म्हणजे यशस्वी झालेल्या व्यक्तीला सुद्धा चोवीस तासच असतात आणि अपयशी झालेल्या व्यक्तीला सुद्धा चोवीस तास असतात. ना कुणाला जास्त आहे ना कुणाला कमी आहे. फक्त त्या वेळेचं मूल्यमापन करणं, त्या वेळेचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे. माणूस स्वतःच्या टाइम टेबलनुसार कामाचं नियोजन करत असतो, पण स्वतःचं नियोजन करणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. आणि म्हणून गेलेली वेळ ही परत येत नाही असं म्हटलं जातं. का? कारण आपण ती घेत नाही. कालचा दिवस आज आपण परत घेऊ शकत नाही. आता आधीचा गेलेला वर्कआउटचा, योगाचा वेळ परत आपण घेऊ शकत नाही. पण पुढचा येणारा काळ आपण जर चांगला वापरला तर आपल्या आयुष्याचं सोनं होत असतं. आणि म्हणून वेळेचं नियोजन करणं, वेळेनुसार स्वतःला बदलणं खूप गरजेचं आहे. पण आपण काय म्हणत असतो, माझी अजून वेळच आली. वेळ ही प्रत्येकाची असते. वेळ आल्याशिवाय कुठल्या गोष्टी घडत नाही असं जनरली म्हटलं जातं. वेळ आल्याशिवाय, पण ती वेळ येईल याची वाट बघण्यापेक्षा ती वेळ आपण आणावी लागते. चांगलं आरोग्य मिळवायचं असेल तर चांगल्या आरोग्यासाठी ती वेळ आपण चांगल्या कामासाठी खर्च करावी लागते. आणि म्हणून खूप मोठा वेळेचं आपल्याला चोवीस तासाचं नियोजन करायचं नाहीये. फक्त वीस वीस मिनिटाचा दिवसातील कामाचं जर नियोजन करायला लागलात ना, तर आपलं आयुष्य हा त्या पेढ्याप्रमाणे गोड होतं. पेढा छोटाच असतो पण आपलं जीभ, आपलं पूर्ण मन तृप्त करून टाकत असतं. तसंच असतं वेळेचं वीस वीस मिनिटाचं नियोजन आपल्याला करता आलं पाहिजे. म्हणजेच काय की कुठलीही गोष्ट करत असताना आपल्याला भले दोन दोन तास, तीन तीन तास सातत्यपूर्वक करता येत नसेल तरी आपण असं नियोजन केलं पाहिजे की या वीस मिनिटात रील बघणार आहे वीसच मिनिटं, टीव्ही पाहणार आहे वीसच मिनिटं, चांगलं पुस्तक वाचणार आहे वीसच मिनिटं, व्यायाम करायचा आहे वीसच मिनिटं. सुरुवात वीस वीस मिनिटांनी करा, तेच वीस वीस मिनिट तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडवणार आहे. आणि म्हणून नियोजन करत असताना वीस मिनिटं झालं की अलाराम लावायचा आणि ब्रेक लावायचा. त्या ठिकाणी ती गोष्ट ब्रेक करायची आणि पुढे जायचं. परत वीस मिनिटाचा टायमर लावायचा, परत पुढे जायचं. माणसाला कसं होतं की टाइम मॅनेजमेंट म्हटलं, वेळेचं नियोजन म्हटलं की खूप मोठं टेन्शन येतं, कसं करायचं, कुठं करायचं. आणि हे नियोजन करत असताना फक्त आपण एकटे करायचं नाही, तर आपल्यासोबत इतरांना सुद्धा घेऊन जायचं आहे. आणि हे टाइम मॅनेजमेंट, वेळेचं जे नियोजन आहे ते नियोजन आपल्याला करता आलं पाहिजे. आणि त्यासाठी आपलं मन, आपलं डोकं, आपला विचार हे नको त्या गोष्टींमध्ये आपण नाही घालायचं. प्रत्येक क्षण आपल्याला छानपैकी जगता आलं पाहिजे. आणि म्हणून आपण छानपैकी जगत असताना माणसं काय विचार करत असतात, माणसं नको त्या गोष्टींचा विचार करायला लागतात. आणि म्हणून वेळेचं नियोजन करत असताना जसं आपण घरातला नको असणारा कचरा बाहेर टाकत असतो, शरीर स्वच्छ करत असतो, तसं वेळेचं नियोजन करत असताना डोकं स्वच्छ ठेवा, नको असणारा कचरा हा बाहेर टाका, म्हणजे तुम्हाला छानपैकी वेळेचं नियोजन करता येईल. मग तुम्ही मला म्हणाल की डोक्यातला कचरा बाहेर टाकला तर वेळेचं नियोजन कसं होणार आहे? तर एक छोटंसं उदाहरण देते. पहिल्यांदा सोडून द्यायला शिक. मला सांगा की सकाळी एखादी घटना घडली तर आपण विचार कधी करतो? दिवसभर त्याचा विचार करतो. बरं, एकच दिवस तो विचार करतो का? नाही, दुसऱ्या दिवशी सुद्धा त्याचा विचार करायला लागतो. आणि म्हणून सोडून टाकता आलं पाहिजे, सोडून देता आलं पाहिजे. त्यावेळेला खऱ्या अर्थानं आपल्याला वेळेचा सदुपयोग करता आलं पाहिजे. मग काय सोडून द्यायचं? हा असंच वागला, तो तसंच वागला, यांनी मला असंच म्हटलं, त्यांनी मला तसंच म्हटलं, यांनी इथं मला बोललंच नाहीये, त्यांनी ते मला दिलंच नाहीये, किती विचार करायचा आणि किती स्वतःला त्रास करून घ्यायचा. सोडून टाका, सोडून द्या. काही फरक पडणार आहे का? काही फरक पडणार नाही. जोपर्यंत आपण सोडून देणार नाही ना तोपर्यंत आलेला प्रत्येक क्षण छानपैकी आपण एन्जॉय करू शकणार नाही, आपण छानपैकी एन्जॉय करणार नाही. म्हणून योग्य वेळेला योग्य ती गोष्ट ज्या वेळेला सोडता येते ना त्यावेळेला खऱ्या अर्थानं त्या वेळेचा आयुष्यामध्ये गोडवा निर्माण होतो, त्या वेळेचा छानपैकी आपण पेढा निर्माण करत असतो. त्यापेक्षा त्यानं कसं वागलं, काय वागलं, काय दिलं, काय नाही दिलं याचा विचार करून स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा मला कसं वागलं पाहिजे, मला काय केलं पाहिजे, मला काय खाल्लं पाहिजे, मला काय बोललं पाहिजे, मला काय विचार केला पाहिजे, याच्या गोष्टींवरती आपण जर फोकस केलो ना शंभर टक्के आपलं आयुष्य हे बदलणार आहे. म्हणून सोडून देता आलं पाहिजे. पण आपण बरोबर याचं उलट करत असतो. आपण उलट करतो म्हणजे काय की नको त्या गोष्टींवरती फोकस देत असतो आणि चांगल्या गोष्टी आपण हळूवारपणे आपल्या आयुष्यातून निसटून जात असतात. म्हणून ते निसटण्याआधी स्वतःला सावरणं खूप महत्वाचं आहे. आरोग्य बिघडल्यावर सगळेजणच काम करतात, पण आरोग्य बिघडायच्या आधी स्वतःवरती काम करणं खूप महत्वाचं आहे, कारण त्या ठिकाणी तुमचा वेळही वाचणार आहे आणि पैसेही वाचणार आहेत. पण ते वेळेमध्ये, वेळे योग्य वेळेला करणं खूप गरजेचं आहे. बरीच माणसं करतात पण वेळ निघून गेल्यावर करतात, पैसा भरपूर निघून गेल्यावर करतात, पण असं करून काहीही उपयोग नाही. ती-, तिसरी महत्वाची गोष्ट, जसं पैशाचं नियोजन, वेळेचं नियोजन, तसं तिसरी अगदी महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे काय की तुमच्या गोष्टीमध्ये सातत्य असलं पाहिजे आणि त्याचबरोबर नाविन्य सुद्धा असलं पाहिजे. सतत ती गोष्ट कंटिन्यू केली पाहिजे. मी आता म्हटलं की तुम्हाला वीस वीस मिनिटाचं नियोजन करायचंय, मग आज वीस मिनिटं मी पुस्तक वाचेन, आज वीस मिनिटं मी व्यायाम करेन, आज वीस मिनिटं मी चांगला विचार करेन, आज वीस मिनिटं मी चांगल्या लोकांशी राहीन. उद्याचं काय? उद्या सुद्धा ती गोष्ट करता आली पाहिजे. म्हणजे त्याच्यामध्ये सातत्य असलं पाहिजे. जेव्हापासून ऑनलाईन वरती शतायुषी फॅमिलीचा हा आरोग्याचा रेडिओ चालू झाला त्याच्यामध्ये सातत्य आहे. जर शतायुषी फॅमिलीने ठरवलं असतं की एक दिवस गॅप करूनच आपला आरोग्याचा रेडिओ चालेल, काय वाटलं असतं हो तुम्हाला? तुम्ही कंटिन्यू राहिला असता? तुम्ही रोज रोज जॉईन झाला असता? बिलकुल नाही झाला नसता. ठीक आहे, आज झालंय, आता नको, उद्या, परवा दिवशी मग परत कंटाळा. म्हणजे काय की त्यामध्ये सातत्य असलं पाहिजे. शतायुषी फॅमिली बघा, जेव्हापासून ऑनलाईन चालू झालेलं आहे तेव्हापासून छानपैकी भावगीतं, भक्तिगीतं सुमेध सर कंटिन्यू लावतात, त्याच्यामध्ये सातत्य आहे. अफर्मेशन, ओंकार साधना, सातत्य आहे. एक दिवस ओंकार साधना घेतली आणि दुसऱ्या दिवशी नाहीच घेतली, दुसऱ्या दिवशी दुसरंच काही घेतलं, काय वाटेल बरं? चांगलं नाही वाटणार. कारण का की त्याच्यामध्ये सातत्य असेल तर ती गोष्ट आपल्याला हवी हवीशी वाटते आणि मग आपल्यामध्ये परिवर्तन होत असतं. आणि म्हणून सातत्य ठेवणं तुमच्या कामामध्ये, तुमच्या गोष्टींमध्ये सातत्य ठेवणं खूप महत्वाचं आहे. आणि त्यामध्येच मी सांगितले की नाविन्य.
नाविन्य सुद्धा असणं महत्वाचं आहे. म्हणजे काय की तीच गोष्ट आपण सातत्यपूर्वक करणार आहे, पण त्याच्यामध्ये नाविन्य असलं पाहिजे. म्हणजेच काय की एकच गीत तुम्ही रोज रोज ऐकायला लागला तर कंटाळा यायला लागतो काही दिवसांनी. म्हणून रोज नवीन नवीन गीत, रोज नवीन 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 भक्तिगीत असावी लागतात. त्याचबरोबर महत्वाचं नाविन्याचं छानपैकी उदाहरण असेल. रोज एकाच व्यक्तीने एक्सपिरियन्स दिला तर काय होईल, तो एक्सपिरियन्स तुम्हाला पाठ होईल, तुम्हाला चांगला वाटेल का? नाही. मग रोज वेगवेगळे एक्सपिरियन्स ऐकलं की आपल्याला छान वाटतं, बरं वाटतं, बरोबर आहे. पण त्याच व्यक्तीनं स्वतःच्या एक्सपिरियन्समध्ये रोज नवीन नवीन चांगल्या चांगल्या गोष्टी सांगितल्या तर ते सुद्धा आपल्याला हव्या असतात. म्हणून तेच काम करायचंय, पण ते नाविन्यपूर्वक करायचंय, नवीन काहीतरी घेऊन करायचंय. त्यावेळेला आपल्या आयुष्यामध्ये बदल होत असतो. आणि त्यासाठीच मी सांगितलं की वीस वीस मिनिटाचं जर कामाचं नियोजन करत गेलो ना तर आयुष्य खूप छान होत असतं. मला सांगा, पिक्चरला जात असताना आपण कधी एकटे जातो का? नाही, चार जणांना घेऊन जात असतो आपल्यासोबत, आपल्या मित्रांना घेऊन जात असतो. मग इथं सुद्धा या वेळेचं नियोजन करताना प्रत्येकाने एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ती काय की मी तर घेईनच, पण माझ्या बरोबर आणखीन चार लोकांना मी स्वतः बरोबर घेऊन जाईन, कारण त्यांच्याही लाईफमध्ये एक व्यक्ती असते काबाड कष्ट करून स्वतःचं पोट उदरनिर्वाह करत असते, खूप काम करत असते, पण त्यातून त्याला हे मिळतच नसतं. आणि म्हणून ती व्यक्ती काय करायची, रोज कष्ट करायची, संध्याकाळी आली की खंत मनाला लागायची, मी दिवसभर इतकं काम केलंय पण मला मिळालेल्या गोष्टी इतक्याच आहेत, याची खंत त्याला सतत वाटायची. रोज काम करायचा दिवसभर, संध्याकाळी आलं की स्वतःपुरता स्वयंपाक करायचा, खायचा आणि निवांत झोपून जायचा. एके दिवशी तो घरी आला, स्वयंपाक केला, स्वयंपाक केल्यानंतर चार चपात्या केला, थोडा भाजी केला, त्यातल्या दोन दोन चपाती खाल्ल्या आणि दोन दुसऱ्यासाठी दुसऱ्या दिवशीसाठी पाहिजे म्हणून तसंच ठेवला आणि झोपी गेला. दुसऱ्या दिवशी जेव्हा सकाळी उठला, छानपैकी फ्रेश झाला आणि नाश्ता करायला जेवायला जेव्हा बसला, जेवायला बसल्यानंतर दोन चपातीऐवजी एकच चपाती तिथे होती. त्याला कळेना की मी रात्री तर दोन चपाती ठेवलेल्या, पण याच्यामध्ये एकच चपाती आहे, एक चपाती कुठं गेली याचा तो विचार करायला लागला. एक चपाती खाल्ला, कामावरती गेला, परत आला, परत तेच रुटीन. संध्याकाळी पुन्हा त्यांनी चार चपाती केल्या, दोन खाल्ल्या, दोन दुसऱ्या दिवशीसाठी ठेवल्या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून पाहतो तर सेम झालेलं असतं. म्हणजे दोन चपातीऐवजी एकच चपाती शिल्लक राहिलेली असते. मग ही व्यक्ती तिसऱ्या दिवशी काय करते, तिसऱ्या दिवशी सुद्धा चार चपाती बनवते आणि चार चपाती बनवल्यानंतर दोन खाते दोन डब्यात ठेवते आणि रात्रभर त्या दोन चपात्यातली एक चपाती जाते कुठे याचा विचार करत त्या डब्याची राखण करत बाजूला लपून बसतो. रात्र झाल्यानंतर, लाईट बंद झाल्यानंतर एक उंदीर येतो, त्या डब्यामध्ये एक चपाती जी ठेवलेली असते त्यातली चपाती एक घेतो आणि निघून जात असतो. त्यावेळेला तो मुलगा पटकन त्या उंदराला पकडतो आणि म्हणतो, अरे बाबा, दुसऱ्या दिवसासाठी मी दोन चपाती ठेवलेल्या, आधीच माझ्या आयुष्यात चांगलं काही चाललेलं नाही आणि त्यातलं तू एक चपाती रोज घेऊन चाललेला आहेस आणि तुम्हाला एक चपाती अर्ध्या पोटावरती कामावर जावं लागत आहे, तू मला असं का करत आहेस? तेव्हा उंदीर म्हणतो, का मला पकडलेस, का माझ्या नशिबात एक चपाती गिरवत आहेस? तुझ्या आयुष्यामध्ये कष्ट आले, तू कष्ट करतोयस पण त्याचं तुला फळच मिळत नाही. मग तेव्हा मुलगा म्हणतो, कित्येक वर्ष झालं हे असंच रुटीन चालू आहे माझं, मला त्यामध्ये काहीही बदल नाही, मी कितीही केलं तर शेवटी मी तिथंच राहत आहे. त्यावेळेला उंदीर म्हणतो, एक काम कर, पलीकडच्या गावामध्ये डोंगरावरती गौतम बुद्ध आलेले आहेत, त्या गौतम बुद्धांच्याकडे तू जा आणि तुझ्या प्रश्नाचं उत्तर दे, पण माझी जी नशिबातली चपाती आहे ती मलाच राहू दे, तुझं नशीब उज्ज्वल चांगलं होण्यासाठी काय केलं पाहिजे, तू एवढं जे कष्ट करतो आहेस त्याचं फळ का मिळत नाही हे विचारायला तू त्या गौतम बुद्धांच्याकडे जा आणि विचारून ये. तो तरुण दुसऱ्या दिवशी उठतो आणि तयारी करून ठेवतो. नेहमीप्रमाणे त्या उंदराला एक चपाती करून ठेवतो. नेहमी संध्याकाळी करायचा पण त्यावेळेला सकाळी करतो आणि आपला एक डब्बा घेतो, त्याच्यामध्ये दोन चपाती घेतो आणि तो आपल्या गौतम बुद्धांना भेटायला निघायला लागतो. गौतम बुद्धाला भेटायला निघताना चालत चालत प्रवास असतो, अंधार होतो. अंधार झाल्यानंतर एका महिलेच्या घरी जातो आणि म्हणतो की मला गौतम बुद्धांना भेटायला जायचंय, पण अंधार खूप झालेली आहे, एक रात्र तुमच्या घरी राहण्यासाठी मला परवानगी द्या. मग ती महिला परवानगी देते, कारण त्या डोंगरावरती ते एकच घर असतं आणि त्या घरामध्ये एक महिला आणि एक वीस वर्षाची तरुणी असते. मग ती स्त्री सकाळी उठल्यानंतर त्या तरुणाला विचारते, तू का चाललायस गौतम बुद्धांच्याकडे? तर तो सांगतो की माझ्या काही प्रश्नांची उत्तरं विचारायची आहेत आणि म्हणून मी गौतम बुद्धांना भेटायला त्या डोंगरावरती चाललोय. तेव्हा त्यावेळेला महिला म्हणते की बाळ, माझं एक काम करशील का? तर मुलगा म्हणतो, तरुण म्हणतो, सांगा. तेव्हा तरुणी म्हणते की माझी मुलगी कन्या ही वीस वर्षाची झालेली आहे, पण अजून ती बोलत नाही आणि बोलत नाही म्हणून तिचं लग्न ठरत नाहीये, तर गौतम बुद्धांना विचारशील का ती कधी बोलेल आणि तिचं लग्न कधी होईल? तरुण ठीक आहे म्हणतो, त्या घरातून निरोप घेतो आणि पुढे जायला लागतो. पुढे जात असताना, चालत चालत जात असताना तिथे एक तपस्वी झाडाखाली बसलेले असतात. त्या तपस्वींना ते नमस्कार करतो आणि म्हणतो की मला पुढचा प्रवास करायचा आहे आणि त्यासाठी मला आशीर्वाद द्या आणि पुढचा मार्ग मला माहित नाहीये तर तो मला मार्ग सुद्धा दाखवा. तेव्हा तपस्वी म्हणतात की तुला कुठं जायचंय? तर तेव्हा तरुण म्हणतो की मला गौतम बुद्धांना भेटायला जायचंय, मला त्यांना काही माझे प्रश्न विचारून माझ्या आयुष्यामध्ये जे अडथळे आले ते अडथळे दूर करायचे. तेव्हा तपस्वी म्हणतात, बाळ एक काम करतोस का, चाललायस तर माझ्या एका प्रश्नाचं तू विचार उत्तर विचारशील का? तर तरुण म्हणतो, विचारतो ना, सांगा कोणता प्रश्न आहे. तेव्हा तपस्वी म्हणतात, मी गेली वीस वर्ष झालं याच झाडाखाली बसून ध्यानधारणा करत आहे, पण अजून मला दिव्यज्ञान प्राप्त झालेली नाही, मला मोक्षाला जायचं आहे आणि त्याच्यासाठी मला आणखीन काय करावं लागेल, माझं कुठं चुकतंय हे तू गौतम बुद्धांना विचारशील का? तेव्हा तरुण म्हणतो ठीक आहे. मग ते तपस्वी त्याला पुढचा मार्ग सुखकर करण्यासाठी एक मंत्र सांगतात आणि पुढचा मार्ग त्याला दाखवतात. पुढे पुढे चालत जातात. चालत गेल्यानंतर पुढे एक छानपैकी नाला असतो. त्या नाल्याच्या शेजारी एक छानपैकी शेत असतं. त्या शेतामध्ये छानपैकी फळांची झाडं असतात आणि ती फळं पाहून या तरुणाला भूक लागते आणि तो अलगद त्या फळांच्या झाडावरती जाऊन एक अलगद फळ तोडत असतो. त्यावेळेला शेतकरी म्हणतो, थांब थांब थांब, तू हे फळ खाऊ नकोस. तेव्हा तरुण म्हणतो, का बरं? माझ्या शेतामध्ये इतके भरपूर फळं आहेत, इतके छान रसरशीत फळं आहेत, पण बाळ ही सगळी फळं कडवट आहेत. मी इतकं कष्ट करतोय पण मला कळतच नाही की माझ्या झाडाला, माझ्या शेतामध्ये ही फळं कडवटच का लागतात. मग तो तरुण म्हणतो की ठीक आहे, मी गौतम बुद्धांच्याकडे चाललोय तर तुमच्या या प्रश्नाचं उत्तर विचारतो असं म्हणतो आणि पुढे जातो. पुढे डोंगरावरती जातो, गौतम बुद्धांच्या जवळ जातो, त्यांना नमस्कार करतो आणि नमस्कार केल्यानंतर बरीचशी लोकं तिथं आपली प्रश्न विचारायला आलेली असतात. तेव्हा गौतम बुद्ध म्हणतात की कुणीही विचारताना फक्त तीनच प्रश्न विचारायचे, तीन प्रश्नापेक्षा कोणताही एक्स्ट्रा प्रश्न मला विचारायचाच नाही असं गौतम बुद्ध सगळ्यांना सांगतात. मग या तरुणाला प्रश्न पडतो, कारण वाटेतून येत असताना त्याला तीन व्यक्ती भेटलेल्या असतात आणि तिन्ही व्यक्तींनी तीन प्रश्न विचारलेले असतात आणि याच्या मनातला जो प्रश्न असतो तो चौथा नंबर असतो. मग त्याचा गोंधळ उडतो की या ठिकाणी मला तीनच विचारायचे, मग कुणाचे विचारू आणि कुणाचे विचारू नको. पहिल्यांदा मी माझा प्रश्न विचारू की त्या महिलेचा विचारू, त्या त्या वीस वर्षापासून तपस्वीचा विचारू की ज्याचं एवढं छान शेत आहे पण त्या फळाचा उपयोग घेता येत नाही त्याचा विचारू. या कन्फ्युजन मध्ये असतो. दोन मिनिटं डोळे बंद करतो आणि बंद केल्यानंतर त्याच्या प्रश्नाची उत्तरं त्याला मिळतात. तो म्हणतो की या तीन माणसांचे प्रश्न सुटतील, मी आणखीन थोडं कष्ट करेन, माझं आयुष्य बदलून जाईल, पण या माणसांचे कष्ट कितीही केलं तर यांना फळ येत नाही, मी याच तीन लोकांचे प्रश्न विचारतो असं म्हणतो आणि या तिन्ही व्यक्तीची जी प्रश्न असतात ती गौतम बुद्धांना विचारतो. मग गौतम बुद्ध त्या तिन्ही प्रश्नांची उत्तरं देतात. मग उत्तरं घेतो, स्वतःचा प्रश्न मात्र विचारत नाही. तसाच तो घरी परत यायला निघतो. घरी परत यायला निघाल्यानंतर पहिल्यांदा भेटतो तो त्याला शेतकरी. शेतकरी म्हणतो की माझ्या प्रश्नाचं उत्तर विचारलंस का?
त्यावेळेला अ, तरुण म्हणतो, हो, मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर विचारलं. तुमच्या शेतामध्ये ज्या झऱ्यातून पाणी येतं त्या झऱ्याच्या तळ्या तळाला, त्या झऱ्याच्या पाणी जिथं पडतं तिथं खाली एक छानपैकी सोन्याचं गाठुडं आहे आणि ते सोन्याच्या गाठुड्यावरती ते पाणी पडून पडून इकडे यायला चाललंय. त्या सोन्याचा कुणीही उपयोग घेत नाही, म्हणून तुमच्या शेतामध्ये जी पिकणारी फळं आहेत त्या फळांचा सुद्धा उपयोग कुणीही घेत नाही. त्या पहिल्यांदा ते सोन्याचं गाठुडं काढून तुम्ही बाजूला ठेवा, म्हणजे त्यातलं निर्मळ पाणी त्या शेताला मिळेल आणि मग त्या निर्मळ पाण्यातून जे फळं येणार आहेत ती पण गोड आणि रसाळ असणार आहेत. शेतकरी म्हणतो की हे सांगितलं हे खरं आहे की नाही पाहूया तरी म्हणतो आणि जिथं झऱ्याचं पाणी वाहत असतं तिथं जातो, खणायला चालू करतो आणि तिथं सोन्याचं एक गाठुडं त्यांना मिळतं. त्यावेळेला शेतकरी म्हणतो की माझ्यासाठी तू त्या अ, व्यक्तीला, गौतम बुद्धांना हे विचारून आलायस, हे सोन्याच्या गाठोड्याचा मला काहीही उपयोग नाही, कारण जर चांगलं पाणी माझ्या शेतामध्ये निघालं तर मी सोनं माझ्या शेतामध्ये पिकवू शकतो. हे सोन्याचं गाठोडं तू घे आणि तू जा असं म्हणतात. आणि ते सोन्याचं जे गाठोडं मिळालेलं असतं ते गाठोडं त्या वीस वर्षाच्या तरुणाला देतात. तो घेतो आणि पुढे प्रवास करायला लागतो. पुढे प्रवास करत असताना त्याला तपस्वी भेटतात आणि तपस्वी विचारतात की बाळ, माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं का मला? तेव्हा बाळ म्हणतो, तरुण म्हणतो, हो, मी तुमचा प्रश्न विचारला, उत्तर मिळालं. तपस्वी, तुमच्या जठामध्ये डोक्यावरती तुम्ही एक हिरा लपवून ठेवलेला आहे आणि त्या हिऱ्यामध्ये तुमचं मन गुंतलेलं आहे आणि म्हणून तुम्हाला सिद्धी प्राप्त होत नाही. ज्या वेळेला त्या जठामधून हिरा काढून तुम्ही फेकून द्याल त्यावेळेला तुम्हाला सिद्धी प्राप्त होईल. मग ही गोष्ट त्या तपस्वीला लक्षात येते. स्वतःची जठा असते ती उघडतो आणि त्यातला जो हिरा असतो तो हिरा त्या तरुणाच्या हातात ठेवतो आणि ध्यान करायला बसतो आणि त्याला सिद्धी प्राप्त होते. तो हिरा तो तरुण घेतो आणि पुढे प्रवास करायला लागतो. त्या महिलेजवळ येतो आणि त्या महिलेला म्हणतो की ताई, मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर विचारलेलं आहे. तेव्हा महिला म्हणते, काय बरं माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं? माझी मुलगी कधी बोलायला लागेल? तिचं लग्न कधी होईल? त्यावेळेला त्यावेळेला अ, तो जो तरुण असतो तो तरुण म्हणतो की ज्या क्षणी तुमच्या मुलीचं एका योग्य तरुणाबरोबर लग्न होईल त्या क्षणापासून तुमची मुलगी बोलायला लागेल. तेव्हा ती महिला म्हणते, तुझ्यापेक्षा योग्य तरुण कुठला मिळणार आहे, ज्याने एका परक्या स्त्रीसाठी, एका परक्या मुलीसाठी तिथं जाऊन त्याचं उत्तर घेऊन आलास, जे मला शक्य झालं नाही ते तुला शक्य झालं, म्हणजे तुला माझ्या मुलीची काळजी आहे, माझी काळजी आहे, तुझ्या इतका योग्य वर तिला मिळणार नाही असं म्हणतो. आणि तिच्याशी त्याच्याशी त्या मुलीचं लग्न होतं आणि ज्या क्षणी लग्न होतं त्यावेळेला ती बोलायला लागते आणि तो घरी परत येतो. घरी परत आल्यानंतर विचार करायला लागतो की माझ्या आयुष्यामध्ये असंख्य अडथळे आहेत, पण ज्या वेळेला मी या सगळ्या व्यक्तींची प्रश्न विचारली, त्याची उत्तरे मिळाली, तेव्हा माझी अडचण दूर झाली. म्हणजेच काय की इतरांना मी मदत केली आणि त्यामुळे अडचण ही निघून गेली.
पण या तिन्ही गोष्टींमध्ये एक गोष्ट होतं. एक गोष्ट काय होतं की महिलेने ते योग्य वेळेला योग्य त्या मुलीसाठी केलं असतं तर ती बोलली असती, तिचं लग्न झालं असतं. पण योग्य वेळेला ती योग्य गोष्ट केली नाही म्हणून तिला अडचणीला जावं लागलं. दुसरी महत्वाची गोष्ट, ज्या वेळेला तपस्वी बसलेले होते तेव्हा तपस्वीने सगळ्या गोष्टींचा त्याग करायचा असतो, पण ती गोष्ट धरून ठेवलेली असते. आपण सुद्धा आयुष्यामध्ये तसंच असतं. आपल्याला पण वाटत असतं की माझं आयुष्य गोड असावं, माझ्या आयुष्यामध्ये गोड गोष्टी असाव्यात. पण ज्याप्रमाणे तपस्वीने तो हिरा जटांमध्ये लपवून ठेवलेला असतो त्याप्रमाणे आपण सुद्धा रोज काही ना काही का होईना आपल्या डोक्यामध्ये, आपल्या मनामध्ये अशा गोष्टी लपवून ठेवलेल्या आहेत आणि त्यामुळेच आपल्या आयुष्यामध्ये गोडवा येत नसतो. ती गोष्ट ज्या वेळेला तपस्वी काढून फेकून देतो त्यावेळेला त्याला सिद्धी प्राप्त होते. तसंच आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा नको असणाऱ्या गोष्टी आपण ज्या वेळेला झटकून पुढे जायला लागतो, फेकून देतो, त्यावेळेला आपल्याला चांगल्या गोष्टी घडत असतात. तिसरी महत्वाची गोष्ट, शेतकऱ्यांनी तिथं सोनं लपवून ठेवलेलं होतं, पण हे गोष्ट तो विसरून जातो आणि त्यामुळं त्याच्या घ-, शेतामध्ये जी फळं येत असतात त्या फळांचं कधीही सोनं होत नाही, चांगला उपयोग होत नाही. म्हणजेच काय की कुठली गोष्ट लपवून ठेवायची आणि कुठली बाहेर काढायची ह्या शेतकऱ्याला माहित असतं, तर त्याच्या शेतामध्ये रसरशीत फळं आली असती. मग आपल्याही आयुष्यात तसंच होत असतं. आपण चांगल्या गोष्टी लपवून ठेवत असतो, नको त्या गोष्टी इतरांना देत असतो. म्हणून देत असताना चांगल्या गोष्टी द्या, चांगले विचार द्या, चांगल्या भावना द्या, चांगले शब्द द्या, चांगली मदत द्या. हेच आपल्या आयुष्यातलं खरं फळ आहे. मग ह्या तिन्ही गोष्टी वेग्य, योग्य वेळेनुसार नको त्या गोष्टी काढून टाकल्या आणि योग्य वेळेनुसार आपण करायला लागलो ना, तर नक्कीच आपल्याही आयुष्याचं सोनं होणार आहे आणि आपलंही आयुष्य बदलून जाणार आहे. आणि यासाठी शतायुषी फॅमिलीचं कॉम्बिनेशन आहे योग्य वेळ, योग्य आहार, योग्य व्यायाम, योग्य माइंडसेट आणि त्यामध्ये सातत्य आणि नाविन्य हे आपल्या शतायुषी फॅमिलीचं आहे, जिथं आपल्याला रोज गोड गोड पेढा हा खायला मिळणार आहे. म्हणून आरोग्याचा रेडिओ चुकवू नका आणि इतरांना सुद्धा चुकवू देऊ नका. धन्यवाद.